तुझा र गांधी 10, 20, 50, 100, 500, हजाराच्या नोटीत. भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. तुझ्या गांधीला माझ्या भीमान दिलं पुण्यात र जीवदान. तुझ्या गांधीला माझ्या भीमान दिलं पुण्यात र जीवदान. पाय धरील कस्तुरबान, पाय धरील कस्तुरबान, म्हणून वाचले गांधीचे प्राण, म्हणून वाचले गांधीचे प्राण. भीमरायामुळं आलं या बळ आमच्या रे आता मुठीत. ए भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. गांधी मिठासाठी झटला, भीम आमच्यासाठी लढला. गांधी मिठासाठी झटला, भीम आमच्यासाठी लढला. काटा मनूचा भीमान काढला, जातीवादी तर मातीत गाडला. काटा मनूचा भीमान काढला, जातीवादी तर मातीत गाडला. भीमरायावानी, भीमरायावानी बुद्धिवान आहे का रे तुझ्या जातीत? ए भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत. भीमराव माझा रुपया बंदा आहेर कोटी कोटीत.